नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Education powered by Spectrum Academy या युट्यूब चॅनलद्वारे मी आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत करू इच्छिते. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की एसपीआय एक्झामचा ओव्हरव्ह्यू कसा आहे. आजच्या स्लाइडमध्ये आपण त्याचा सिलेबस कसा असेल, पॅटर्न काय आहे आणि कशा प्रकारे आपण तो प्रिपेअर केला पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती आपण घेणार घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपल्याला माहिती आहे की संरक्षण सेवेत अधिकारी होण्याचं स्वप्न तुमचं पूर्ण होऊ शकतं. याच्यासाठी महाराष्ट्र शासनाने औरंगाबाद येथे मुलांसाठी आणि नाशिक येथे मुलींसाठी एसपीआय म्हणजे सर्व्हिसेस preparatory इन्स्टिट्यूट हे स्थापन केलेले आहेत. तर त्याचा सिलेबस काय असणार आहे तो आपण या व्हिडिओमध्ये बघून घेऊयात. सर्वात आधी रिटन एक्झामिनेशन असेल. जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे की याच्यामध्ये जे आहेत त्या तीन स्टेजेस आहेत. फर्स्ट असेल तुमची रिटन एक्झामिनेशन, सेकंड असेल तुमचा पर्सनल इंटरव्ह्यू आणि थर्ड असेल तुमचं मेडिकल. ट्वेंटी एथ एप्रिल, वीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला ही तुमची परीक्षा होणार आहे. याचा मोड कसा असेल तर ऑफलाईन मोड आहे, ओएमआर शीट, ज्याच्यामध्ये चार ऑप्शन्स आणि एक जो करेक्ट आन्सर असेल तो तुम्ही एन्सर्कल केला पाहिजे, ओएमआर शीटवर असणार आहे. टाईप कसा आहे? ऑब्जेक्टिव्ह. आपण आता दहावी पर्यंत बोर्डाचे पेपर जो आपण लिहिणार आहोत तो सब्जेक्टिव्ह असेल, राईट. याच्यामध्ये ऑब्जेक्टिव्ह म्हणजे चार ऑप्शन, त्याच्यामधला एक तुम्हाला जो आन्सर आहे तो एन्सर्कल करायचा आहे, त्याला आपण एमसीक्यूज पण म्हणतो. आता याच्यामध्ये माध्यम, कुठल्या माध्यममध्ये ही परीक्षा असेल तर येस, इंग्लिश या माध्यममध्ये ही परीक्षा असणार आहे. याच्यामधली मार्किंग सिस्टीम जर आपण बघितली तर ती आहे negative marking system. Negative marking system म्हणजे जर तुमचं एक उत्तर बरोबर असेल तर तुम्हाला चार मार्क मिळणार आहेत आणि जर तुमचं उत्तर चुकीचं असेल तर मायनस वन हा तुमचा मार्क डिडक्ट होणार आहे. जर तुम्ही त्या क्वेश्चनला टचच नाही केलं, स्किप केलं तर ना हा पॉझिटिव्ह होईल ना निगेटिव्ह होईल, right. Stages, written examination, personal interview आणि त्याच्यानंतर मेडिकल असणार आहे. Syllabus जर आपण बघितला एसपीआय एक्झामचा, मी तुम्हाला सांगितलेलं की मॅथमॅटिक्स आहे, जनरल ॲबिलिटी टेस्ट आहे. Mathematics, general ability test, general ability test मध्ये कुठले कुठले सब्जेक्ट असणार आहे तर yes, English, science, social science, general knowledge, current affairs या सगळ्यांचा मिळून एक सेक्शन बनणार आहे, तो आहे तुमचा जनरल ॲबिलिटी टेस्ट. आणि याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, इंग्लिशचे तुमचे ट्वेंटी फाईव्ह क्वेश्चन्स आहेत. आता जसं मॅथमॅटिक्स मध्ये जे टोटल क्वेश्चन असणार आहेत सेव्हन्टी फाईव्ह, ते मॅथचे आहेत तुमचे. पार्ट टू मध्ये काय असणार आहे, इंग्लिशचे तुमचे ट्वेंटी फाईव्ह क्वेश्चन्स असणार आहेत. किती? Twenty five questions. आणि जे बाकीचे जितके क्वेश्चन्स आहेत ते तुमचे बाकीच्या सेक्शनचे सायन्स, सायन्स, जनरल नॉलेज आणि करंट अफेअरचे असणार आहेत. आता याच्यामध्ये रिटन टेस्ट ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं, part one mathematics, part two general mental ability test. मॅथ्समध्ये मॅथ्समध्ये जर आपण मागच्या वर्षांचा जर काही आढावा घेतला तर त्याच्यामध्ये काही टॉपिक्स आहेत ज्याच्यावर कन्सिस्टन्टली त्यांनी क्वेश्चन विचारलेले आहेत, तर ते आपण टॉपिक बघूयात. याच्यामध्ये linear equation with two variables आहेत, टाइम अँड डिस्टन्स आहे, टाइम अँड वर्क आहे, ट्रिग्नोमेट्री आहे, स्टॅटिस्टिक्स आहे, प्रोबॅबिलिटी आहे, त्यानंतर सेट्स आहे, क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे, सिक्वेन्स अँड सेट आहे, टू डी जॉमेट्री आहे, इंटेलिजन्स बेस्ड, या सर्वांवर क्वेश्चन्स त्यांनी विचारलेले आहेत. आता लिनियर इक्वेशन मध्ये पण आपण थोडंसं जर डेप्थ मध्ये गेलो तर लिनियर इक्वेशन मध्ये त्यांनी काय केलेलं आहे की फाइंड व्हॅल्यूज असतील तुमच्या, त्यानंतर ऍप्लिकेशन बेस्ड आहेत, वर्ड प्रॉब्लेम्स आहेत, याच्यावर त्यांनी क्वेश्चन्स विचारलेले आहेत. टाइम डिस्टन्स मध्ये जर आपण बघितलं तर वर्ड प्रॉब्लेम आहेत, application based, formula based, unit based यांच्यावर त्यांनी क्वेश्चन विचारलेले आहेत. त्यानंतर आपण इथं बघू शकतो time and work. Time and work मध्ये आपण बघू शकतो इथे word problem, formula based, unit based, ट्रिग्नोमेट्रीवर थोडे जास्त क्वेश्चन्स विचारले जातात, त्यामुळे याचा व्यवस्थित आपल्याला अभ्यास करून जायचा आहे. ट्रायंगल अनालिसिस आहे, हायर अँगल्स आहेत, ऍप्लिकेशन ऑफ ट्रिग्नोमेट्री, या तिन्ही पॉइंट्सवर प्रश्न विचारले जातात, त्यामुळे accordingly we have to prepare. Now statistic वर क्वेश्चन्स विचारले जातात, तिथं तुम्ही बघू शकता पाय डायग्राम, हिस्टोग्राम याच्यावर आहेत, इंडिव्हिज्युअल डिस्क्रीट डिस्ट्रीब्युशन, प्रोबॅबिलिटी मध्ये सेट नोशन्स आहेत, त्यानंतर प्रोबॅबिलिटी फॉर्म्युला आहे, करेक्ट. सेट्स मध्ये जर तुम्ही बघितलं तर सेट फॉर्म्युला आहे, त्याच्यामध्ये वर्ड प्रॉब्लेम्स येतील तुमचे, जे लॉज आहेत त्याच्यावर प्रश्न विचारले जाऊ शकतात. क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये फॉर्म्युला मेथड आहे, ऍप्लिकेशन कसं करू शकतो आपण त्या फॉर्म्युलाचं, त्याच्यावर क्वेश्चन्स विचारले जातील. नेचर ऑफ रूट्स, ठीक आहे, सिक्वेन्स आणि सिरीज याच्यामध्येही अरिथमेटिक प्रोग्रेशन आहे, जीपी एचपी दोन्हीवर प्रश्न विचारले जाऊ शकतात. टू डी जॉमेट्री आहे, त्याच्यामध्ये सेक्शन फॉर्म्युला आहे, स्ट्रेट अँगल आहे. त्यानंतर जनरल ॲबिलिटी टेस्ट हा जो आहे, जसं मी तुम्हाला सांगितलेलं की हा सेक्शन टू मध्ये येतो, याच्यावर सेव्हन्टी फाईव्ह क्वेश्चन्स असतात. सेव्हन्टी फाईव्ह क्वेश्चन मध्ये जर आपण the big part we can see it is about English. English वर ट्वेंटी फाईव्ह क्वेश्चन्स विचारले जातात. किती? Twenty five questions. आणि जे इतर क्वेश्चन्स आहेत ते physics, chemistry, biology, history, geography, current affairs आहेत, डिफेन्स, जनरल नॉलेज याच्यावर इतर प्रश्न जे आहेत ते विचारले जातात. आता याच्यामध्ये इंग्लिशमध्ये बेसिकली काय काय त्यांना ते विचारतात तर आहे ग्रामर आहे, कम्प्रहेन्शन आहे, एरर करेक्शन आहे, त्यानंतर सिनोनिम, अँटोनिम्स आहेत, फिल इन the blanks आहेत. On the basis of grammar they ask more questions, so we have to prepare ourselves accordingly. Okay, then next is like science. Science मध्ये Is a huge syllabus over there, पण ठीक आहे, तरी सुद्धा आपण प्रयत्न करूयात की ह्या पॉइंट्स ऍटलिस्ट आपण कव्हर करायला हवं. याच्यामध्ये युनिट्स आहेत, क्वांटिटीज आहेत, त्यानंतर डेफिनेशन्स आहेत, न्यूमेरिकल्स आहेत, Chemistry मध्ये केमिकल रिॲक्शन्स आहेत, अप्लाइड बेस्ड अप्लाइड सायन्स आहे, याच्यावर प्रश्न विचारले जातात. आता याच्यामध्ये हिस्ट्री जर आपण बघितलं तर मॉडर्न हिस्ट्री आहे, त्याच्यामध्ये डेट, जे इम्पॉर्टंट इव्हेंट्स कधी झालेले होते, इन्सिडेंट्स कधी कधी झालेले आहेत त्याच्यावर आहे, कोणाचं टिनर काय होतं, म्हणजे किती वर्षांसाठी कुठला पिरियड होता, त्याच्यावर प्रश्न विचारले जातात. त्यानंतर जॉग्रफीमध्ये आहे तर ओरिजिन आहे, लोकेशन, कुठल्या नदीचा उगम कुठून झाला, ती कुठून वाहत जाते, करेक्ट, त्याचं ओरिजिन आपण बघितलं. मग त्याच्याशी रिलेटेड आता पण करंट इव्हेंट्समध्ये काही जॉग्राफिकल चेंजेस होत असतील, क्लायमॅटिक चेंजेस होत असतील, त्याच्यावर प्रश्न विचारले जातात. खूप आहे, लार्जेस्ट काय, स्मॉलेस्ट काय, सर्वात जास्त हाईटवर कुठं आहे, the lowest point कुठला आहे, याच्यावर सुद्धा प्रश्न विचारले जातात. डेमोग्राफी आहे, म्हणजेच पॉप्युलेशन, घनता, क्षेत्रफळ, याच्यावर प्रश्न विचारले जातात, है ना. रिसेंट इव्हेंट जसं मी तुम्हाला सांगितलं त्याच्यावर सुद्धा प्रश्न विचारले जातात. करंट अफेअर हा असा एक विषय आपण म्हणू शकतो that is too vast, correct. So current affair which is related to your all subject, so they can ask any kind of question on this. Still national, international events, invention, geographical changes. Defence मधले विचारू शकतात ते प्रश्न, ज्याच्यामध्ये आहे की हायर अथॉरिटेटिव्ह अपॉइंटमेंट्स कुठले आहेत, जे डेज सेलिब्रेट केले जातात किंवा त्यांच्यामध्ये ऑपरेशन्स कुठले कुठले इम्पॉर्टंट घडलेत किंवा केलेत, है ना. उरी मूवी बघितला असेल सगळ्यांनी, करेक्ट. तर त्याप्रमाणे जे जे इम्पॉर्टंट इन्सिडेंट्स आहेत ते कधी झाले, कसे झाले, त्यांच्या त्या मिशनला काय नाव दिलं गेलं होतं, तर याबद्दल सुद्धा प्रश्न विचारले जातात. Important events, incidents. Then general knowledge, again हा पण खूप वास्ट आहे सिलेबस जर आपण बघितलं तर. याच्यामध्ये टाइम पिरियड आहे, इन्व्हेन्शन्स आहेत, related to any subject, first in governance, या सगळ्या गोष्टींचा याच्यामध्ये प्रश्न विचारले जातात. आता एक प्रश्न आपल्याला हा पडतो की मॅम सिलेबस आम्हाला समजलेला आहे, आठवी ते दहावीचा जो सिलेबस आहे त्याच्यावर आम्हाला अभ्यास करायचा आहे, पण हा अभ्यास कसा करायचा आणि कुठे करायचा? तर विद्यार्थी मित्रांनो, अजिबात तुम्हाला घाबरण्याची गरज नाही आहे. स्पेक्ट्रम अकॅडमी घेऊन आलेला आहे तुमच्यासाठी एसपीआयचा क्रॅश कोर्स. आता एसपीआय क्रॅश कोर्स मध्ये आम्ही जे फीचर्स आहेत ते काय काय तुमच्याकडनं करवून घेणार आहोत, करेक्ट. सर्वात आधी आपल्याला माहिती की वीस मार्चला आपण हा एसपीआय क्रॅश कोर्स सुरू करणार आहोत. याच्यामध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही मोड आपण अवेलेबल ठेवलेले आहेत मुलांच्या कन्व्हिनियन्ससाठी. त्याच्यामध्ये आपण बघू शकतो, जर ऑफलाईन मोड आहे तर रेसिडेन्शियल आणि नॉन रेसिडेन्शियल या दोन्ही अवेलेबल आम्ही तुमच्यासाठी केलेलं आहे. रेसिडेन्शियल जो हा एसपीआय क्रॅश कोर्स होईल तो फक्त नाशिकला होणार आहे आणि बाकी जे क्रॅश कोर्स होतील ते नाशिक, पुणे, संभाजीनगर आणि कोल्हापूर या चार सेंटर्सवर आमच्या हा क्रॅश कोर्स होणार आहे आणि ऑनलाईन मोडमध्ये पण होईल. त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रातला कुठलाही विद्यार्थी ऑनलाईन मोडने आमच्यासोबत हा जो S P I crash course आहे तो जॉईन करू शकतो. आता ऑनलाईन मोडमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं, स्पेक्ट्रम अकॅडमीचा आमचा काय आहे, ऍप आहे. या ऍपला तुम्ही प्ले स्टोअर वरून इन्स्टॉल करू शकता आणि त्याच्यावर S P I crash course म्हणून येईल, तो तुम्ही जॉईन करून घेऊ शकता. करेक्ट? हे खूप महत्वाचं आहे. एमपीएससी गुरु म्हणून आमचा एक रेडिओ चॅनल आहे. जितकेही विद्यार्थी स्पर्धा परीक्षेसाठी किंवा समजा तुम्हाला जनरल नॉलेज पण हवंय, दिनविशेष काय आहे, या सगळ्यांची जर तुम्ही तयारी करत असाल, कुठल्याही स्कूल लेवल कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असो, नॅशनल लेवल, इंटरनॅशनल लेवल, तर या बेसिक गोष्टी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर एमपीएससी गुरु हा आपला जो रेडिओ चॅनल आहे तो फ्री ऑफ कॉस्ट आहे, तो सुद्धा तुम्ही प्ले स्टोअर वरून इन्स्टॉल करून घेऊ शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आमचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. नाशिक ब्रांच आहे, त्यानंतर पुणे ब्रांच आहे, छत्रपती संभाजीनगर ब्रांच आहे आणि कोल्हापूर ब्रांच आहे. आमचे युट्यूब चॅनल आम्ही फेसबुकवर तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करा, त्याच्याने तुम्हाला जे पण अपडेट्स आहेत, एक्झामचे अपडेट्स असतील किंवा त्यांची प्रिपरेशन कशी करायची आहे त्या संदर्भात सगळे अपडेट्स तुम्हाला आमच्या या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून मिळतील. आणि ऑल the very best तुम्हाला तुमच्या दहावी बोर्ड परीक्षासाठी आमच्याकडनं स्पेक्ट्रम अकॅडमी फॅमिलीकडून खूप खूप शुभेच्छा. व्यवस्थित अभ्यास करा, be stress free, be confident. आणि हो, याबद्दल तुम्हाला जर जास्तीत जास्त माहिती पाहिजे असेल एस पी आय कोर्सबद्दल, क्रॅश कोर्सबद्दल किंवा इतरही कुठल्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामबद्दल जाणून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही एक गुगल फॉर्मची जी लिंक आहे ती शेअर करत आहोत. त्याच्यावर तुम्ही तुमची तुमचे डिटेल्स पाठवा आणि according to your question definitely we are going to respond you. Thank you so much everyone for joining with us. Thank you.